कोरेगाव तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट रोहिदास बर्गे यांची बिनविरोध निवड, तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट विशाल तानाजी सकुंडे, तर सचिवपदी ॲडव्होकेट राजेश पंढरीनाथ चव्हाण यांची एकमताने निवड. कोरेगाव तालुका वकील संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक 2/1/2025 रोजी पार पडली. यावेळी मागील वर्षाचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर सन 2025 करता नवीन कार्यकारिणी सर्वानुमते बिनविरोध निवडण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी ॲडव्होकेट रोहिदास प्रल्हादराव बर्गे, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट विशाल तानाजी सकुंडे, सचिवपदी ॲडव्होकेट राजेश पंढरीनाथ चव्हाण, सहसचिवपदी ॲडव्होकेट विक्रम भेकोबा साळुंखे, तर खजिनदारपदी ॲडव्होकेट महेश संभाजी गोडसे यांची निवड करण्यात आली आहे. महिला प्रतिनिधी म्हणून ॲडव्होकेट स्नेहल कमलाकर फाळके, तर सदस्यपदी ॲडव्होकेट वरदराज मनीष निकम, ॲडव्होकेट मानसी सुरेश कदम, ॲडव्होकेट ऋषिकेश विवेक वाघ डोळे या सर्वांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी कोरेगाव तालुका वकील संघाचे ज्येष्ठ विधिज्ञ advocate C Barge, advocate K. D. Bhutkar, advocate P. P. Barge, advocate D. M. Barge, advocate Prabhakar Barge, advocate R. R. Jadhav, advocate Suhas Bhandare, advocate Vijay Shinde, advocate V. B. Jadhav, advocate Kamalakar Phalke, advocate D. L. Barge, advocate Usha Barge, advocate Deepika Shinde, advocate Narendra Barge, advocate Amol Rashinkar, advocate Shrikant Chavan, advocate Vishal Shiltode, advocate Rajesh Kasar, advocate Avinash Ghadge, advocate Dhairyasheel Nikam, advocate Amit Kadam, advocate Kiran Wagh, advocate Rishikesh Velal, advocate Sachin Kumbhar, advocate Tejas Mane, advocate Vishwanath Ganjal, advocate Kailas Jagdale, advocate Vikram Barge, advocate Saurabh Barge, advocate Bhanudas Kenjale व इतर सिनियर व ज्युनियर सदस्य उपस्थित होते. सर्वांनी नूतन कार्यकारिणीचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
तसेच फेब्रुवारीमध्ये जिल्हा न्यायाधीश नवीन इमारती पाहणीचा स्वागत कार्यक्रम झाला 1 फेब्रुवारी 2024. त्यानंतर शिवजयंतीचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर जिल्हा नियोजन समिती निवड निवड दीपिका शिंदे यांची निवड झाली, त्याचा एक कार्यक्रम आपण घेतला होता. असे कार्यक्रम फेब्रुवारीमध्ये जवळजवळ 2140 रुपयाचा आपण फेब्रुवारीमध्ये खर्च केला होता. तसेच मार्चमध्ये आपण
आज कोरेगाव तालुका वकील संघातर्फे सन 2023 आणि 24 याकरता वार्षिक कार्यकारिणी व सभा आज आयोजित केली आहे. या सभेकरता कोरेगाव तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास भंडारे सर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट जाधव सर, सचिव रोहिदास बर्गे सर, तसेच कोरेगाव तालुका वकील संघाचे सर्व पदाधिकारी व सर्व सदस्य आज रोजी या कार्यक्रमास हजर आहेत. आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आज या कार्यक्रमाचे विषय आहेत सन 2024-25 सालाकरता नवीन कार्यकारिणीची निवड करणे, सन 2023 आणि 24 या वर्षाचा हिशोब सादर करणे, तसेच झालेल्या खर्चास मान्यता देणे, तसेच अध्यक्षांच्या संमतीने ऐनवेळेच्या विचारावर चर्चा करणे हा या आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे.
वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असणारे कोरेगाव बारचे उपाध्यक्ष बी जाधव सर, सचिव रोहिदास बर्गे, कोरेगाव बारचे ज्येष्ठ सदस्य, आमचे सर्वांचे मार्गदर्शक दादा धनंजयराव बर्गे, RR Jadhav, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित सिनियर वकील आणि माझ्या ज्युनियर बंधू भगिनी, आपण आज चालू वर्षाची म्हणजे 2025 सालाची नवीन कार्यकारिणी निवड करण्याकरता या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. 2021 सालामध्ये आपण स्वतंत्र बारची निर्मिती केली आणि 2021, 22, 23 अशी 3 वर्ष आपल्याला पूर्ण झालेली आहे. या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये पहिलं एक वर्ष जे आहे ते नरेंद्र बर्गे जे आहेत ते अध्यक्ष म्हणून आपण निवडलेले होते. त्यानंतर सलग 2 वर्ष तुम्ही सर्वांनी मला अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मी आभार मानतो. या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये, हा 2 वर्षाचा कालावधी हा संघर्षाचा कालावधी होता आणि या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला वकिलांच्या दृष्टीनं ज्या काही सोयी सुविधा किंवा वकिलांच्या अभ्यासामध्ये भर पडावी या दृष्टीनं ज्या काही उपाययोजना करता येतील त्या करण्याचा माझ्या परीनं मी प्रयत्न केलेला आहे. 2 वर्षामध्ये आपण ज्युनियर वकिलांच्या दृष्टीने लेक्चर सिरीज सुरू केलेली होती, ती सातत्यपूर्ण पद्धतीनं चालली नाही, परंतु ज्या ज्यावेळी शक्य आहे त्या त्यावेळी आपण कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं जे काही वकिलांशी संबंधित असणारे सांस्कृतिक कार्यक्रम असतील त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा विषय असेल, शिवाजी महाराजांच्या जयंतीचा विषय असेल, असे जे काही कार्यक्रम आहेत तेही आपण कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर कोर्टाने जे काही कार्यक्रम केले त्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपण आपली एकी त्याचबरोबरीनं आपली संख्या ही दाखवून दिलेली आहे. आणि एकूणच बारचं कामकाज जे आहे ते सुरळीतपणे आपण पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर्व सर्वांनी सदस्य, त्याचबरोबर आजच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपल्या वकील संघाचे मार्गदर्शक ॲडव्होकेट सी बर्गे दादा, advocate R R Jadhav, advocate Barge madam, Shinde madam आणि मुद्दामून या बैठकीला उपस्थित असलेले आपले सहकारी ॲडव्होकेट अमोल राशीनकर आणि उपस्थित सर्व वकील बंधू, 9 जणांची कार्यकारिणी आपण प्रस्तावित केलेली आहे. तर या सगळ्या निवडीमध्ये आपल्या बारचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट RR Jadhav यांचं मोठं योगदान आहे आणि बऱ्यापैकी ज्या काही चर्चा झाल्या मधल्या काळामध्ये त्या चर्चा थोडंसं RR आबांना यावर्षी संधी न देता पुढची 2 वर्ष संधी देऊया अशा पद्धतीचा तोडगा आपण काढला. त्यानं मी त्यांना विनंती केली, त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि यावर्षी वास्तविक त्यांचा नंबर होता, तो काही कारणामुळं अनेक चर्चा पुढे गेलेल्या आणि त्यामुळं मी RR जाधवांना केला विनंती, त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि माझ्याबरोबर शेखर दादा होते, सुहास होते, त्यामुळं त्यांनी या निमित्तानं विचार आणि नवीन कार्यकारिणीला त्या या
तालुका वकील संघाची जी कार्यकारिणी जाहीर केली त्याला आपल्या सर्व वकील सभासदांच्या वतीनं मी अनुमोदन करत आहे. आणि तसेच आत्ता जी आपली नवीन कार्यकारिणी झालेली आहे, advocate Rohidas Barge, advocate Vishal Sakunde, advocate Rajesh Chavan, तसेच सहसचिव विक्रम साळुंके, ॲडव्होकेट महेश गोडसे खजिनदार, स्नेहल फाळके महिला प्रतिनिधी, वरदराज निकम, ॲडव्होकेट मानसी कदम, ॲडव्होकेट ऋषिकेश वाघडोळे सदस्य, या सर्वांचं मी वैयक्तिकरित्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपल्या एक वर्षाच्या या कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. जी मागची कार्यकारिणी आहे त्यांनी 2 वर्ष आपल्या भंडारे वकिलांनी 2 वर्ष अध्यक्ष म्हणून कामकाज केलेलं आहे आणि मागच्या वर्षी त्यांच्याच अध्यक्षतेखाली संपूर्ण आपली जी कार्यकारिणी आहे त्यांनी अतिशय समाधानकारक काम केलेलं आहे.
कोरेगाव तालुका वकील संघ या 2025च्या नवीन कार्यकारिणीमध्ये माझी आणि माझ्यासोबतच्या सर्व टीमची जी आपण सर्वांनी निवड केली त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचा आभार मानतो. व्यासपीठावरील मावळचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास भंडारे सर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन जाधव सर, कोरेगाव तालुका वकील संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट CE दादा, त्याचप्रमाणे DM काका, RR आबा, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित सिनियर व ज्युनियर वकील बंधू आणि भगिनी, यावर्षी जी आपण आम्हाला जी जबाबदारी दिलेली आहे ती योग्य पद्धतीने पार पाडण्याची हमी मी माझ्या सर्व टीमच्या वतीने आपणा सर्वांना देतो. या वर्षाच्या कालावधीत आपल्या वकील संघाचं रजिस्ट्रेशन पूर्ण कसे होईल यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. त्याचप्रमाणे आपण सुरू केलेली जी लेक्चर सिरीज आहे ती देखील या संपूर्ण वर्षभर चांगल्या पद्धतीनं राबवण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करू. त्याचप्रमाणे जे वर्षभरातले जे काही कार्यक्रम आपण दरवर्षी करत असतो ते चांगल्या पद्धतीनं करण्याचा देखील आम्ही मानस या ठिकाणी मी व्यक्त करतो. कोरेगाव तालुका वकील संघ गेल्या 3 वर्षापासून आपण चांगल्या पद्धतीनं जे कामकाज करत आलेलो आहोत त्याच पद्धतीनं यावर्षी देखील हे कामकाज चांगल्या पद्धतीनं होईल अशी हमी मी आपणा सर्वांना देतो. पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांचं माझ्या वतीनं आणि माझ्या सर्व टीमच्या वतीनं आभार मानतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.
सदस्यांचं आणि सिनियर ज्युनियर यांचं मी आभारी आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण हजर राहिला आणि आज या कार्यक्रमामध्ये नवीन कार्यकारिणी जाहीर झाली. या सर्व चांगल्या आनंदोत्सव कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभारी आहे. तसेच नवीन कार्यकारिणीचा पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम संपला असं जाहीर.